रक्तदान फायदे आणि सुरक्षितता, Blood donation benefits and safety. आज नरेश यांचं ऑपरेशन आहे. त्यांना तीन ते चार ब्लड बॅग्सची म्हणजेच रक्तांच्या पिशव्यांची गरज लागू शकते. तुम्ही जुन्या चित्रपटांमध्ये कदाचित असं दृश्य पाहिलं असेल की एखाद्या व्यक्तीच्या शरीरातून रक्त काढून थेट दुसऱ्या व्यक्तीला दिलं जातंय, पण प्रत्यक्षात मात्र असं नसतं. मग रक्तदान कसं केलं जातं, त्याचे काय काय फायदे आहेत, तुम्हाला रक्ताची गरज असेल तर काय केलं पाहिजे, चला याविषयी जाणून घेऊ. सगळ्यांचं रक्त दिसायला जवळजवळ सारखंच असतं, लाल रंगाचं, पण ते तंतोतंत एकसारखं नसतं. माणसाच्या रक्ताचं वेगवेगळ्या गटांमध्ये वर्गीकरण केलं जातं. मुख्यतः चार प्रकारचे रक्तगट असतात, ए, बी, ए बी आणि O. B positive, A B negative अशा रक्तगटांविषयी तुम्ही अनेकदा ऐकलं असेल, पण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह म्हणजे नेमकं काय? ते आर एच फॅक्टरवर अवलंबून असतं. काही लोकांच्या लाल रक्तपेशींवर आर एच फॅक्टर हे अँटीजन म्हणजेच प्रतिजन असतं. जर आर एच फॅक्टर असेल तर आर एच पॉझिटिव्ह आणि नसेल तर आर एच निगेटिव्ह. अशा प्रकारे O positive, O negative, A positive, A negative, B positive, B negative, A B positive आणि ए बी निगेटिव्ह हे मुख्य रक्तगट तयार होतात. याशिवाय बॉम्बे ब्लड ग्रुप नावाचा एक अत्यंत दुर्मिळ रक्तगट देखील आहे. हा रक्तगट अतिशय कमी लोकांमध्ये आढळतो. तुम्हाला तुमचा रक्तगट माहीत आहे का? रक्तगटांबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी रक्तगट हा व्हिडिओ नक्की पहा. रक्तगट योग्य पद्धतीने जुळवल्यास एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो. ही जुळवणी चुकली आणि चुकीच्या गटाचं रक्त दिलं गेलं तर शरीर ते रक्त स्वीकारत नाही. ओ निगेटिव्ह रक्तगट हा युनिव्हर्सल डोनर म्हणजे सार्वत्रिक दाता आहे. म्हणजे या रक्तगटाचं रक्त इतर कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीला देता येतं. ए बी पॉझिटिव्ह हा रक्तगट युनिव्हर्सल रेसिपियंट म्हणजेच सार्वत्रिक प्राप्तकर्ता आहे. हा रक्तगट असलेली व्यक्ती इतर कोणत्याही रक्तगटाचं रक्त स्वीकारू शकते. आपत्कालीन परिस्थितीत ओ निगेटिव्ह गटाचं रक्त सर्वात पहिले कामी येतं. म्हणूनच या रक्तगटाला जीवनरक्षक असंही म्हटलं जातं. नरेश यांचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह आहे, तर त्यांना कोणत्या रक्तगटाचं रक्त चालू शकेल?
तुम्हाला कधी रक्ताची गरज पडली तर हॉस्पिटलशी संलग्न असलेल्या किंवा तुमच्या घराजवळील ब्लड बँकशी संपर्क करा. ब्लड बँकेतून रक्त थेट विकत घेता येत नाही, त्यासाठी रक्तदान करून त्या बदल्यात आवश्यक त्या रक्तगटाचं रक्त घ्यावं लागतं. म्हणूनच नरेश यांच्या नातेवाईकांनी तीन ते चार रक्तदाते शोधले. त्यांच्या रक्तदानाच्या बदल्यात ब्लड बँकेतून ओ पॉझिटिव्ह रक्तगटाच्या तीन चार ब्लड बॅग्स घेतल्या. रक्तदानाचे मुख्यतः दोन प्रकार असतात. पूर्ण रक्तदान म्हणजे होल Blood Donation आणि घटक रक्तदान म्हणजेच component donation. Whole blood donation हा रक्तदानाचा सर्वात जास्त वापरला जाणारा आणि सोपा प्रकार आहे. यामध्ये ब्लड डोनरचं रक्त त्यातील सर्व घटकांसह घेतलं जातं आणि ज्यांना गरज असेल त्या व्यक्तीला दिलं जातं. आवश्यकता असेल तेव्हा रक्तदानातून मिळालेल्या रक्तातून फक्त प्लाझ्मा, फक्त प्लेटलेट्स किंवा फक्त लाल रक्तपेशी वेगळ्या केल्या जातात. कॉम्पोनंट डोनेशन या प्रकारात मशीनच्या मदतीने शरीरातून फक्त प्लाझ्मा, प्लेटलेट्स किंवा लाल रक्तपेशी घेतल्या जातात. अशा प्रकारे एका रक्तदानातून तीन व्यक्तींचे प्राण वाचू शकतात. एक रक्तदान, तीन व्यक्तींना जीवदान. रक्तदानाची प्रक्रिया सोपी, सुरक्षित आणि वेदनारहित असते. त्यासाठी केवळ तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. तुमचं वय अठरा ते पासष्ट वर्ष असेल, वजन पंचेचाळीस किलोपेक्षा जास्त असेल आणि तुम्ही निरोगी असाल तर तुम्ही रक्तदान करू शकता. महिलांच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिनचं योग्य प्रमाण असेल आणि त्यांचं आरोग्य चांगलं असेल तर महिलाही रक्तदान करू शकतात. अनेक लोकांना वाटतं की रक्तदान केल्यामुळे अशक्तपणा येतो, पण हे पूर्णपणे चूक आहे. आपल्या शरीरात साधारणपणे पाच ते सहा लिटर रक्त असतं. रक्तदान करताना एका वेळी फक्त तीनशे पन्नास ते चारशे पंचाहत्तर मिलीलिटर रक्त घेतलं जातं. काही दिवसातच शरीरामध्ये रक्त पुन्हा निर्माण होतं. रक्तदान करण्यापूर्वी लक्षात ठेवायच्या गोष्टी. पुरेशी झोप घ्या. पोटभर आणि सकस अन्न खा. भरपूर पाणी प्या. रक्तदान केल्यानंतर लक्षात ठेवायच्या गोष्टी. थोडी विश्रांती घ्या. शरीर सक्रिय राहण्यासाठी भरपूर पाणी प्या. दरवर्षी लाखो लोकांना रक्ताची गरज असते. तुमचं वय अठरा वर्षांपेक्षा जास्त असेल आणि तुम्ही निरोगी असाल तर तुम्ही रक्तदान करू शकता. तुमचं वय अठरा वर्षांपेक्षा कमी असेल तर तुम्ही रक्तदान करू शकत नाही. पण तुम्ही इतरांना रक्तदानासाठी प्रोत्साहन देऊ शकता आणि तुमच्या परिसरातील रक्तदान शिबिरांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवू शकता. लक्षात ठेवा, रक्तदान म्हणजे जीवनदान.